लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता सत्यनारायण पूजेची सर्व तयारी झालेली असते. आरतीने फुलं, हार, तोरण असं सर्व काही आणून दिलेलं असतं, परंतु तिला जे बघायला मिळालेलं असतं ते म्हणजे व्यंकीचा संतोषने केलेला खूप मोठा खतरनाक असा अपमान आणि त्याच्यामुळे व्यंकीच्या ते मनामध्ये खूप राहिलेलं असतं. व्यंकी नाराज होऊन कुठेतरी निघून गेलेला असतो. सत्यनारायणची पूजा सुरू झालेली असते आणि लक्ष्मी व्यंकीला शोधत असते. सगळं घर व्यंकीला शोधत असतो, पण व्यंकी कुठेच सापडत नाहीये. लक्ष्मी प्रचंड घाबरलेली असते. ती देवाकडे विनंती करते की देवा, आता या पूजेमध्ये काही विघ्न यायला नको आहे. इकडे जयंत आणि जान्हवी पूजेसाठी बसलेले असतात. लक्ष्मीला असं वाटतं की व्यंकीचं काहीतरी बरं वाईट झालेलं आहे, व्यंकी गायब झालेला आहे, व्यंकी अजिबात सापडत नसतो. परंतु व्यंकी सगळा झालेला अपमान विसरून गेलेला असतो आणि तो पूजेचं काहीतरी सामान राहिलं म्हणून ते घ्यायला गेलेला असतो. तो नंतर उशिरा घरी येतो आणि सगळ्यांचा जीव भांड्यामध्ये पडतो. अशा प्रकारे सत्यनारायणच्या पूजेमध्ये विघ्न येता येता राहिलेलं आहे आणि सत्यनारायणची पूजा अगदी निर्विघ्नपणे पार पडलेली असते. लक्ष्मी त्यामुळे देवाचे आभार मानत असते.